मराठी रंगभूमी दिनाच्या निमित्ताने पुण्यातील घोले रोड स्थित नेहरू सभागृहात मराठी रंगभूमी दिनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला कार्यक्रमात कथ्थक नृत्य आणि नाट्यकलेच्या विविध प्रस्तुतींनी सादर झालेल्या या रंगारंग कार्यक्रमाला मोठ्या संख्येने पुणेकर नाट्यप्रेमींची उपस्थिती लाभली चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष तथा अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या पुणे शाखेचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले यांच्या प्रयत्नातून तसेच हिबारेज मोअर पावर प्रस्तुत या कार्यक्रमाला अनेक ज्येष्ठ रंगकर्मींची उपस्थिती होती यामध्ये प्रामुख्याने रंगभूमी आणि रंगमंचावर दिग्गज अभिनेते मोहन जोशी गतकाळातील सुप्रसिद्ध नृत्यांगना लीला गांधी ज्येष्ठ कथ्थक गुरु मनीषा साठे यांच्यासह सिने नाट्य क्षेत्रातील दिग्गजांचा समावेश होता कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून हिबारेज मोअर पॉवरचे सीएमडी विनय हिबारे व संस्थापक प्रमोद हिबारे यांची उपस्थिती लाभली या कार्यक्रमात उत्तरा संत यांना माता जानकी पुरस्कार योगिनी पोफळे यांना प्रपंच लक्ष्मी पुरस्कार शिल्पा व चित्रसेन भवार यांना लक्ष्मीनारायण दांपत्य पुरस्कार सयाजी शेंडकर यांना चित्तरंजन कोल्हटकर स्मृती पुरस्कार तर जयंतराव टिळक स्मृती जीवनगौरव पुरस्कार रजनी भट यांना प्रदान करण्यात आला यावेळी बोलताना हिबारेझ मोअर पावरचे सीएमडी विनय हिबारे, सी हिबारे यांनी सांगितले की ज्याप्रमाणे आपल्या समाजात नाट्यकलेची आवश्यकता आहे त्याचप्रमाणे प्रत्येकाला सुदृढ व चांगल्या आरोग्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी हिबारेज मोर पावर एक रामबाण औषध म्हणून काम करते या प्रसंगी मेघराज राजे भोसले यांच्यासह मोहन जोशी आणि इतर ज्येष्ठ कलावंतांनीही आपले मनोगत व्यक्त केले मराठी नाट्यभूमी या कार्यक्रमासाठी पंडित जवाहरलाल नेहरू हे पुण्यामध्ये या ठिकाणी एक उत्कृष्ट मराठी नाटकाचा एक समारोह स्थापन झाला होता आणि या ठिकाणी भरपूर मराठी नाट्याची जे छटा आहेत त्या आम्ही इथे बघितल्यात आणि या पर्टिक्युलर कार्यक्रमासाठी समर्थ प्रो हेल्थकेअर हिबार इज मोर पॉवर या संस्थाने आम्ही यांना एक स्पॉन्सरशिप दिली होती एक असं प्रोडक्ट आहे हिबार इज मोर पॉवर ज्याला आपण एक फूड सप्लिमेंट किंवा न्यूट्रासिटिकल असं ओळखतो जरी आमच्या या प्रोडक्टला आयुष सरकारनी आयुष ची मान्यता जरी दिली असली जरी हा आता एक मेडिसिनमध्ये कन्वर्ट जरी झाला असला तरी याला आम्ही एक न्यूट्रासिटिकलच्या माध्यमातून प्रमोट करतो म्हणजे अगदीच लहान बाळापासून जो बाहेरचं खाणं पिणं चालू करतो चॉकलेट असेल समोसा बर्गर पिझ्झा तिथपासून कुठल्याही वयोमर्यादाची अट नसताना आपण हे प्रोडक्ट देऊ शकतो आपल्या शरीरामध्ये जीवनशैली बदलल्यामुळे जे काही त्रास आपल्या शरीरामध्ये झालेत त्याला ओवरकम करण्यासाठी फक्त न्यूट्रिशन एकच गोष्ट महत्वाची आहे आणि आपलं दुर्दैव असं आहे की आज आपण जे काही अन्न खातो त्याच्यातून थोडी न्यूट्रिशन रिक्वायरमेंट आपली पूर्ण होत नाही आणि म्हणून आपल्याला काही दुर्गम आजार जडले फॉर एक्झाम्पल पार्किन्सन ज्याला कुठल्याही ॲलोपॅथिक मेडिकेशनमध्ये औषध नाही आहे मेडिसिन नाही आहे पण असे आजार देखील तो एक प्रकारचं न्युरोलॉजिकल बॅरियर आहे आणि अशा बॅरियरला ओव्हरकम करण्यासाठी हिवार इज मोर पॉवर आतापर्यंत सक्षमरित्या कारगर झाला अर्थराईट असेल बी पी असेल डायबिटीज असेल टायपॉन डायबिटीज असेल ऑस्टिओपोरोसिस असेल जवळपास चारशेपेक्षा जास्त डिसिजेस अँड डिसऑर्डर आपल्या या प्रोडक्टचे रिझल्ट आपल्याला बघायला भेटलेत जवळपास तीन ते साडेतीन लाख लोकांनी या प्रोडक्टचा आतापर्यंत उपयोग केला आहे तीस राज्यामध्ये या प्रोडक्टची ख्याती आतापर्यंत पसरलेली आहे आणि या प्रोडक्टचा एक सिनियर सायंटिस्ट या नात्याने मी ही ग्वाही शंभर टक्के देऊ शकतो की या प्रोडक्टच्या सेवनाने कुठल्याही प्रकारचे विपरीत परिणाम आपल्या शरीरावर होणार नाहीत आणि शंभर टक्के आपल्याला जे न्यूट्रिशन रिक्वायरमेंट प्रत्येक वयोगटाची जी गरज आहे ती गरज पूर्ण या प्रोडक्टने केली जाते सो खूप छान वाटलं या कार्यक्रमाला येऊन आणि या प्रोडक्टबद्दल पण थँक्यू सो